जागतिक मानसिक आरोग्य सप्ताह मानसिक आरोग्य केंद्र पडेगाव येथे राबवण्यात येत आहे. यावेळी doctor A A Qadri, doctor Mehraj Qadri मानसिक आजारावर कसे मात करता येईल यासाठी सप्ताहभर विविध कार्यक्रमाद्वारे जनजागृती करून मानसिक आजाराबद्दल माहिती देणार आहे.
या वर्षीचे घोषवाक्य समाज मानसिक आरोग्याकडे एकत्रितपणे वाटचाल. या उपक्रमाचे उपदेश म्हणजे सामूहिक कृती, सहानुभूती आणि समावेशकता यांच्या माध्यमातून चांगल्या मानसिक आरोग्याकडे वाटचाल. समाजातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या नागरिक, महिलांच्या आरोग्याबद्दल जनजागृती निर्माण करून या उपक्रमामध्ये शहरातील विविध शाळा, महाविद्यालय, संस्था, प्रतिष्ठाने, सरकारी कार्यालय यांचे प्रतिनिधी यात सहभागी होणार आहे. डॉक्टर ए कादरी आणि डॉक्टर मेहराज कादरी यांनी समाजसेवा म्हणून मानसिक आजारावर कसे मात करता येईल यासाठी सप्ताहभर विविध कार्यक्रमाद्वारे जनजागृती करून मानसिक आजाराबद्दल माहिती देतील आणि यानिमित्त विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहे. यामध्ये बावीस सप्टेंबर रोजी वादविवाद स्पर्धा, तेवीस सप्टेंबर रोजी पोस्टर स्पर्धा, चोवीस सप्टेंबर रोजी लघुनाट्य स्पर्धा, पंचवीस सप्टेंबर रोजी भाषण स्पर्धा, निबंध स्पर्धा घेण्यात येणार आहे. यावेळी विजेत्यांना स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.